नमस्कार, मी अश्विनी, कृषी जागरण मराठीमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. राज्यात मुसळधार पावसाचा कहर पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. याच दरम्यान आवश्यकता असल्यास घरच्या बाहेर पडा असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. मुंबई, पुणे आणि रायगड परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी सुरू आहे. मात्र जिल्हा मनपा प्रशासन सज्ज असून हे संबंधित अधिकारी आणि कर्मचारी हे फील्डवर आहेत. ज्या ज्या ठिकाणी पूरदृश्य परिस्थितीत आहे तिथले बचाव कार्य वेगाने सुरू आहे. काळजीस कारण नाही, मात्र नागरिकांनी देखील आवश्यकता असल्यास घरच्या बाहेर पडावं असं आवाहन मी करतो. NDRF, SDRFच्या तुकड्या, लष्कर, नौदल, पोलीस, अग्निशमन दल आणि आरोग्य यंत्रणा या सर्वांना एकमेकात समन्वय ठेवून आवश्यकतेप्रमाणे मदत करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. एक टीमवर्क म्हणून काम करून पूर परिस्थितीतल्या लोकांना सुरक्षित हलवणे, त्यांना अन्नाची पाकिटे देणे, औषधी आणि पाण्याची व्यवस्था करण्याचे निर्देश दिले आहेत. वेळप्रसंगी NDRF, लष्कर, नौदल यांची मदत घेण्याच्या सूचना केल्या आहेत. पुणे, मावळ आणि मुळशी येथे धरण क्षेत्रात सुद्धा पाऊस जास्त पडला आहे, त्यामुळे पुण्यात फटका बसला आहे. मुंबई शहर आणि उपनगरमध्ये सुद्धा जोरदार पाऊस आहे. मुंबईत कोणत्याही आपत्तीचा मुकाबला करण्यासाठी प्रशासन पूर्णपणे सतर्क असून मी पुणे, रायगड, मुंबई जिल्हाधिकारी तसेच महानगरपालिका आयुक्तांच्या संपर्कात आहे. पुण्याला संबंधित लष्कर व नौदल अधिकाऱ्यांशी मी बोललेलो आहे. एखाद्या ठिकाणी लोक अडकले असतील तेथे प्रसंगी हेलिकॉप्टरने कसे त्यांना वाचवता येईल ते पाहण्यास सांगितले आहे. मुंबईत कुर्ला आणि घाटकोपर येथे साठलेले पाणी काढण्याचे काम सुरू आहे. मुंबईत 255 पंप सुरू आहेत. मी मुंबई मनपा आयुक्तांना संपूर्ण यंत्रणा व कामी लावण्याचे निर्देश दिले आहेत. मुंबईत पाऊस वाढल्याने मध्य पश्चिम आणि हार्बर रेल्वेच्या यंत्रणांना सज्ज ठेवले आहे. पाऊस आणि पूर परिस्थिती असलेल्या भागात शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. माझं आपणास आवाहन आहे की नागरिकांनी घाबरू नका. न्याय मंत्रालय तसेच जिल्हा पातळीवरून प्रशासन परिस्थितीवर संपूर्ण नजर ठेवून आहे आणि फील्डवर उतरून काम करत आहे, असेही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Krishi Jagran मराठी. नमस्कार.